काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार.
लोकक्रांती सेनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक कैलासवासी बापूसाहेब दगामाळी यांना लोकक्रांती सेना शिंदखेडा शहर व तालुका शाखेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
कुठ ठेवू मेर माथा, दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिकीर.
अयोध्या येथील श्रीराम मंदिर दर्शन घेण्यासाठी अयोध्या आस्था एक्सप्रेस सुरू करण्यात आले आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून 1440 प्रवासी दर्शनासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या खास ट्रेनने अयोध्येला रवाना झाले आहेत. या प्रसंगी जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय अशा अनेक घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी श्री शरदराव बुट्टे पाटील, अध्यक्ष, भाजपा पुणे जिल्हा, श्री आबासाहेब सोनवणे, अध्यक्ष, भाजपा शिरूर तालुका, श्री भगवानराव शेळके, सरचिटणीस, भाजपा पुणे जिल्हा, श्री बापूसाहेब काळे, संयोजक, मन की बात पुणे जिल्हा यांच्या हस्ते भगवी शाल, गुलाब पुष्प देऊन सर्व भक्तांचे स्वागत करण्यात आले. श्री शरदराव रासकर, सरचिटणीस, भाजप किसान मोर्चा पुणे जिल्हा, श्री विजय नरके, संयोजक, मन की बात शिरूर तालुका, श्री विजयराव बेनके, सहसंयोजक, मन की बात शिरूर तालुका असे अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
भारत माता की वंदे सिया प्रभु रामचंद्र की, सिया प्रभु रामचंद्र की जय श्रीराम, जय श्रीराम.
ठीक है, ट्रेन का नया उद्घाटन हुआ अयोध्या जाता है। वीडियो, फोटो खींचना की वीडियो.
जय जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.